शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी <clears throat> आज व्हिडिओ आपले तुम्हाला माहिती आहेत, घरातलेच व्हिडिओ होत आहेत, बाहेर आपण कुठे जात नाही आहोत. पण असो मंडळी, आता आपल्याला रेग्युलर जीवनाला सु शेवटी सुरुवात होतेच आणि आपण पूर्वपदावर येण्याचा प्रयत्न करतो आहे. आपलं कामसुद्धा चालू झालं आहे, व्यवसायसुद्धा, दुधाचा व्यवसाय चालू केला आहे, ऑफिसचं काम तर चालू आहेच. तर या मंडळी आता जेवायला बसलो आहे, जेवतो आहे आता इथे. आज सोमवार असल्यामुळे आपल्याकडे सध्या मुगाचीच भाजी आहे. तर या आज बघा आपल्याकडे जेवायला मुगाची भाजी आहे, चपाती आहे, इथे डाळ आहे. तर चला, तनू गट्टू गेला शाळेत आणि समीक्षा तिकडे जेवण बनव म्हणजे जरा जेवण गरम करते. तनू आलाय शाळेत ना. तर चला या जेवूया मंडळी. संध्याकाळच्या मंडळी साडेसहा वाजत आले आणि आपलं आपलं ऑफिसचं काम चालू आहे इकडे. आता गट्टू पण आलाय शाळेत ना, तर इकडे सगळं ऑफिसचं काम करते. थोड्या वेळाने चहा पिऊ आणि आपलं काम ऑफिसचं काम कंटिन्यू करू. <clears throat> तर मंडळी झाले आपलं जेवण वगैरे झाले रात्रीचं, ऑफिसचं काम पण संपलं. आणि इथे बघा दक्ष खेळतोय बघा. दक्ष द दक्ष आज पेपर भेटले, दक्षला खूप छान मार्क्स पडलेत शाळेत.
Ninety four
ninety four percent. किती पडलेत?
ninety four and half.
लहान मुलांचे मार्क्स ते कसले पण चांगले पडलेत, छान त्या मानाने. तनुचा पण होता ओपन हाऊस, त्याला पण छान मार्क्स पडले. दोन विषयात जरा कमी मार्क्स पडले, पण ठीक आहे, एवढं चालतं. आणि लहान मुलांचे मार्क्स पण कसं आहे, थोडंसं भीती काय आहे, या वर्षीपासनं म्हणतात ना ते कंपल्सरी एका विषयात जरी नापास असेल तरी ते नापासच करणार. पण नाही करतोय तो पा प्रयत्न तर करतो, अभ्यास तर. मधी मधी काय आहे, लहान मुलांचं खेळण्याकडे जास्त लक्ष असतं, क्लासला जातो, अभ्यास करतो. पण असो, दोघांचं पण चांगलं आहे. आणि तर चला मंडळी, आता व्हिडिओ हा इथेच थांबवायची वेळ झाली आहे, कारण रात्र झाली आहे, उद्या सकाळी आपल्याला उठायचं पण आहे. तुर्तास तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.